एकीकडे एकीकडे तुम्ही म्हणताय की भाजपच्या विरोधात जे जे कोणी पक्ष असतील ते आम्ही एकत्र आलं पाहिजे, पण आता अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तर सत्तेमध्ये सहभागी आणि भाजपसोबत आहेत, मग अशा वेळी त्यांच्यासोबत तुम्ही युतीचा विचार कसा करू शकता?
आम्ही म्हटलं ना, माझं मी पहिलाच म्हण- आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढत आहोत आणि ते आमच्या विचारांशी जुळून जर ह्या शहरामध्ये जर ते एकत्र येत असतील तर स्वाभाविक, पण तो त्यांनी राज्य सरकारमध्ये महायुती म्हणून काय भूमिका बजावतो त्यांच्या पक्षाचा पक्षांतर्गत प्रश्न आहे. पण जर ते ह्या शहराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आमच्यासोबत येत असतील तर आम्हाला काहीच मला वाटत त्याच्यामध्ये. आणि शेवटी आमची लढाई ही पक्षाशी, भारतीय जनता पक्षाशी, त्या विचारधारेशी आहे. त्यामुळं मला वाटतं की हाच विचार आपण सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी ठेवला तर या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला एक जे काय फाईट आहे ती आम्ही चांगल्या पद्धतीने देऊ शकू.
सर, त्यांनी काही कॅल्क्युलेशन्स मांडले, ज्या कॅल्क्युलेशन्सनुसार अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जर तुमचा पक्ष गेला तर तुमच्या पक्षाचं नुकसान होणार आहे आणि जर महाविकास आघाडीसोबत गेला तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्या पक्षाचा फायदा होणार आहे. मग तुमचा काय अभ्यास सांगतोय, खरंच असं होऊ शकतं का?
मी मागाश मी मागाशीच म्हटलं की ज्या ज्या ठिकाणी आम्ही दोन हजार सतराला निवडून आलोय चाळीस प्लसच्या दृष्टीने, त्या सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष दोन नंबरला, हे तर जगजाहीर आहे.
कॅल्क्युलेशन तुम्ही जुने जाणकार आहात.
अध्यक्षांनी जे काय कॅल्क्युलेशन मांडलेत ते त्यांच्यापुरते सीमित आहेत आज तरी, की त्यांनी पक्षांतर्गत किमान कोणापुढे तर त्याचं प्रेझेंटेशन काय, त्याची त्यांच्याकडची काय आकडेवारी ही त्यांनी जर जाहीर केली तर स्वाभाविक त्याच्यावर तसा पण विचार करता येईल. कुठलाही निर्णय हा एकतर्फी न घेता सर्व गोष्टींचा, असणाऱ्या परिस्थितीचा, सगळ्या गोष्टींचा विचार करून राजकीय निर्णय हा घेतला जातो. निवडणुका ह्या त्याच पद्धतीने लढल्या जातात. त्यांच्याकडची जर आकडेवारी तशा पद्धतीची असेल तर निश्चितपणे त्याच्यावर पण विचार करता येईल. पण आज एकंदर जर सगळ्या परिस्थिती बघितली आणि कार्यकर्त्यांची दुसरी सुद्धा बाजू बघितली तर निवडणुका लढण्यासाठी एका एका बाजूने कार्यकर्त्यांची एक एक बाजू अशी पण आहे की आपण सर्वांनी एकत्रितपणे निवडणुकांचा विचार करणं हे स्वाभाविक. पण हे आमच्याकडून आहे, त्यांच्या बाजूने काही मंडळी जेव्हा आम्ही खाजगीत भेटतो किंवा एकमेकाशी गप्पा तर त्यांच्या दृष्टीने तो दिसतोय. शेवटी आम्ही सर्वांनी एकेकाळी एकत्र कधी काळी काम केलंय. दोन हजार तेवीसपासून आम्ही जरी विचारधारेने पक्ष म्हणून वेगळा असेल तरी आमची विचारधारा एक आहे आणि स्वाभाविकपणे त्यांनी ते महायुतीमधले घटक पक्ष आहेत, त्यामुळे इथे येताना तो महायुतीचा धर्म त्यांनी काय कसा पाळतो त्यांचा प्रश्न आहे. आम्ही महाविकास आघाडी प्लस त्यांच्याबरोबर जायला आमच्याकडून निश्चितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं एकमत आहे.
सर, अंकुश.